परतीच्या पावसामुळे द्राक्ष पिकाचे खूप मोठे नुकसान झालेलं आहे. द्राक्ष पीक व त्याची झाडे वेली उभे करण्यासाठी वापरण्यात आलेले अँगल हे वाऱ्यामुळे खाली तुटून पडल्यामुळे द्राक्ष पिकाचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. द्राक्ष नुकतीच हाताशी आलेली द्राक्ष आणि त्याचे घड हे खाली तुटून पडल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आणि त्यानंतर मलवडी या गावामध्ये सुद्धा रस्त्यावरती बाबळे बाबळीची झाडे पडले असल्यामुळे लोकांना जाण्या येण्यास खूप त्रास होत आहे. इथं पण कागद पडल्यात.
बाग ही बाग आहे कसली झाली.
संपूर्ण कागद खाली पडल्यात. सोळस तर द्राक्ष बागच आहे ना.
हो.
ते अतिवृष्टीमु अतिवृष्टीच्या पावसामुळे जे माझ्या गावामध्ये जो मलवडीतून पाटील वस्तीवरून जो बिब्बीला जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यावरती एक अ, झाड अ, रस्त्यावरती कोसळलेलं आहे. तरी अ, प्रशासनाला माझी विनंती आहे की या हे जे रस्त्यावर पडलेलं झाड आहे ते लवकरात लवकर काढून अ, जे जाणाऱ्या येणाऱ्यांना अ, जो त्रास होतोय तो त्रास अ, त्यांना हे करण्या म्हणजे स सहकार्य करावं अशी माझी स प्रशासनाला विनंती आहे.